सरपंच संतोष देशमुख यांचे बहीण व भाऊ पायी चालत विटुरायाच्या दर्शनाला मसाजोग चे सरपंच संतोष देशमुख गेल्या चोवीस वर्षापासून वारी करत होते तीच परंपरा सुरू ठेवण्यासाठी त्यांची बहीण व भाऊ धनंजय देशमुख यांनी वारीला चालत येत आज पंढरपुरात विटुरायाचं दर्शन घेतलं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी सर्व आरोपींना तात्काळ फाशी देण्यात यावी जे त्या आरोपींचं समर्थन करत आहेत त्यांचाही नायनाट आषाढी झाला पाहिजे असं साकडं त्यांनी आज आज विठ्ठल दर्शनासाठी आला काय देवाला साकड घालणार आहेत आज खरं तर या प्रत्येक वारीच्या चोवीस वर्षापासून माझे भाऊ संतोष आता देशमुख यांनी आज माझी बहीण देखील आजपासून वारी सहभागी झालेली आहे तिथून पुण्यातून आम्ही देखील वारीत सहभागी होणारे परंतु माझ्या इंडक्शनाला आल्यावर साकडे उठायला आला की माझ्या भावाचे जे हत्या केली त्या सगळ्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे आणि राहिलेला आरोपी हा जेल बंद झाला पाहिजे आणि त्याला पण शिक्षा झाली पाहिजे आणि जे कोणी आरोपीला समर्थन करतायत त्या आरोपीला समर्थन करणाऱ्यांचा नायला त्या आषाढी एकादशीच्या अगोदर व्हायला पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे 你咱们家起码。<What? S 3>